झुकावलेला आहे सौरभ मराठेना. कुस्ती जोडणाऱ्यांचं कौतुक आहे. टाळ्या वाजवा. किल्ली तोडून आला समोरासमोर.
डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी कुस्तीच्या आखाड्यात बसून अनुभवला थरारक कुस्तीचा रोमांच.
डॉक्टर साहेबांची.
नालेगाव अहिल्यानगर येथे हिंदुत्व युवा प्रतिष्ठान यांच्या वतीने आयोजित भव्य जंगी निकाली कुस्ती स्पर्धा मोठ्या उत्साहात पार पडली. यावेळी खास उपस्थिती लाभली डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांची, जे प्रत्यक्ष कुस्तीचा थरार अनुभवण्यासाठी आखाड्यात जमिनीवर बसले आणि खेळाडूंना प्रोत्साहन दिलं. गावकुसातील परंपरा आणि मातीतली ताकद दादांनी प्रत्यक्ष अनुभवली.